गोमाता ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय पोंदे यांचे आंबेगाव तालुक्यातील पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक या ठिकाणी असलेले जमीन वादाचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी कलेक्टर यांच्या आदेशाची अंमलबजावणी तहसील कार्यालयाकडून होत नसल्यामुळे घोडेगावचे तहसीलदार नागटिळक यांनी लाच घेऊन काम करत असल्याची शंका निर्माण झाली आहे. घोडेगावचे तहसीलदार नागटिळक यांनी लाच घेऊन काम करत असल्याची शंका निर्माण झाली आहे. कलेक्टरांच्या आदेशाची अंमलबजावणी जर झाली नाही तर पंधरा मार्चला तहसील कार्यालयासमोर ते आत्महत्या करणार आहे असा थेट इशाराच त्यांनी दिला आहे.
तहसीलदार साहेब आंबेगाव. तुमचं नाव? माझं नाव दत्तात्रय बाळकू पोंदे, भूमाता ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष. आंबेगाव तालुक्यातील पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक येथील मिळकत गट क्रमांक तीनशे चौऱ्याऐंशी बाबत तत्कालीन तहसीलदार यांनी एकतीस सात दोन हजार बावीस जमा कावी दोनशे एकोणसत्तर बारा बांधकाम पाडण्याचे आणि चोवीस हजार रुपये दंड करण्याचे आदेश दिलेले आहेत. या आदेशाविरुद्ध वरिष्ठ न्यायालय शिवाजीनगर येथे सदुसष्ट झिरो चार दोन हजार बारा दावा दाखल असताना जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांच्या विरोधात घोडेगाव येथील सब रजिस्टर यांच्यासमोर दस्त क्रमांक अडुसष्ट द दस्त क्रमांक अडोतीस अठ्ठ्याहत्तर दोन हजार बारा सब रजिस्टर यांनी दस्त नोंद केली असताना दस्ताची नोंद तत्कालीन मंडल अधिकारी व्ही व्ही सोनवणे यांनी मंजूर केलेली आहे. त्याबाबत शिवाजीनगर कोर्टात स्टे आहे आणि स्टे असताना उपविभागीय अधिकारी मंचर यांनी अपील क्रमांक दोनशे एकोणसत्तर दोन हजार दोन हजार सतरा रोजी दिनांक बावीस तीन अठरा रोजी स्थगिती दिली असताना आणि रामदास पोंदे यांच्या अर्जाची मोगम पद्धतीने वीस सहा अठरा रोजी अजित देशमुख यांनी बिगर शेती केली आहे. या बिगर शेती शेतीचे शेतीमध्ये बांधकाम नाहीत तरी तहसील अप्पर जिल्हाधिकारी यांनी यांनी अपील क्रमांक चौदा सतरा दोन हजार बावीस दिनांक सहा अकरा तेवीस रोजी स्टे दिलेला आहे. या स्टेची अंमलबजावणी करण्यात तहसीलदार नागटिळक यांना उपविभागीय अधिकारी यांनी दिनांक दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सूचना दिलेली आहे. त्यानंतर तीस एक चोवीस रोजी सुद्धा सूचना दिलेली आहे. तरी मंडल अधिकारी शिंदे आणि तहसीलदार नागटिळक हे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून शासनाच्या व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात पायमल्ली करी आहे. तरी यांनी पायमल्ली करण्याचे काम थांबवावी व मला न्याय द्यावा. यांनी मला न्याय न दिल्यास व अकृषित गाले पारगावचे बंद न न केल्यास मी तहसीलदार कार्यालयासमोर पंधरा मार्च दोन हजार दोन हजार चोवीस रोजी आत्महत्या करण्याला तहसीलदार साहेब प्रवृत्त करीत आहे. तरी यांची योग्य ते दखल घेऊन उपविभागीय अधिकारी यांनी कारवाई करावी.
Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.